नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मराठी ॲग्रीटेक या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज रविवार असल्यामुळे महाराष्ट्रातील संपूर्ण बाजार समित्यांना सुट्टी आहे. चला तर मग बघूया काल उशिरापर्यंत अपडेट झालेले कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, सेलू, परभणी आणि संपूर्ण महाराष्ट्रातील कापसाचे भाव. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत जास्तीत जास्त दर आहे सात हजार दोनशे पाच, कमीत कमी दर आहे सात हजार शंभर, सरासरी दर आहे सात हजार एकशे पन्नास. पावसात भिजलेल्या कापसाला सहा हजार ते सहा हजार सहाशे रुपयापर्यंतचा भाव भेटत आहे. शेतकरी मित्रांनो, एक सूचना आहे, सोमवार रोजी कापसाचे बीट बंद राहील. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू. जास्तीत जास्त दर आहे सात हजार दोनशे पन्नास, कमीत कमी दर आहे सात हजार शंभर. पावसात भिजलेल्या कापसाला सहा हजार शंभर ते सहा हजार चारशे रुपयापर्यंतचा भाव भेटत आहे. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी. जास्तीत जास्त दर आहे सात हजार दोनशे चाळीस, कमीत कमी दर आहे सात हजार शंभर. पावसात भिजलेल्या कापसाला सहा हजार चारशे ते सहा हजार नऊशे रुपयापर्यंतचा भाव भेटत आहे. पुढची बाजार समिती आहे उमरेड. आवक आहे पाचशे सहासष्ट क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार आठशे ऐंशी, कमीत कमी दर आहे सहा हजार चारशे, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक आहे तीनशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार ऐंशी, कमीत कमी दर आहे सहा हजार, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे. पुढची बाजार समिती आहे सिंदी सेलू. आवक आहे सोळाशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार, कमीत कमी दर आहे सहा हजार चारशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक आहे आठ हजार क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार एकशे पंचेचाळीस, कमीत कमी दर आहे सहा हजार, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे. पुढची बाजार समिती आहे पुलगाव. आवक आहे सेहेचाळीसशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार एकशे पंच्याण्णव, कमीत कमी दर आहे सहा हजार दोनशे, सर्वसाधारण दर आहे सात हजार पन्नास. पुढची बाजार समिती आहे फुलंब्री. आवक आहे तीनशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार, कमीत कमी दर आहे सहा हजार आठशे, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.